ओके.
आत्मा नमस्ते.
नमस्ते.
आत्मा नमस्ते सर्वांना.
नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
नमस्ते.
नमस्ते.
ब्रह्मांडीय उर्जा रेकी सोबत आपण जोडलेलो आहे आणि आतापर्यंतचा रेकी फर्स्ट पासून तर ग्रँड मास्टर पर्यंतचा प्रवास आपल्यासोबत शेअर करायचा आहे. आणि कोणाला?
गीता.
गीताताई काळे यांना. येस, तर बघूया गीताताई काय सांगतायत सगळ्यांना.
आत्मा नमस्ते सर्वांना. मी प्रथम आत्मा नमस्ते करते आणि सर्वांच्या हृदयामध्ये नांदत असलेल्या त्या आत्मस्वरूपाला माझा नमस्कार आहे. मला शेअरिंग करायचं म्हणजे असं आहे, मी जेव्हा रेकीमध्ये आले, एक वर्ष झालं आता रेकीमध्ये येऊन, म्हणजे माझं आणि मॅडमच्या कॉन्टॅक्टमध्ये, मग फर्स्ट सेकंड थर्ड झाल्यानंतर ना थोडा गॅप झाला, पण मला त्या पहिल्या फर्स्ट सेकंड थर्ड मध्येच भरपूर अनुभव आले, म्हणजे अनुभव पण आले. आणि असं झालं की ज्या काही आमच्या प्रॉब्लेम होते, म्हणजे पार्टनरशिपमध्ये आमचा बिझनेस होता, त्याच्यामध्ये थोडंसं आमच्या हे झालं, म्हणजे भांडण झाल्यासारखेच झाले, थोडे वाद झाले. त्याच्यानंतर मग आम्ही आमची पार्टनरशिप वेगळी केली. कदाचित हे ब्रह्मांडीय ऊर्जेला पहिल्यांदाच हे वाटत होतं की यांचं सेपरेट व्हावं काहीतरी, हे यांच्या पायावरती उभे राहावेत, किती वर्ष ते अजून यांच्यामध्येच दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये गुंतून राहणार, असं कदाचित वाटत असेल. आम्ही म्हणजे शून्यातून परत वरती उभे राहिलो. आज अशी स्थिती आहे की जो काही बिझनेस चालू केला आहे तो ब्रह्मांडीय ऊर्जेच्या कृपेने खूप छान चाललेला आहे. आणि त्याच्यामध्ये मंजुषा मॅडमचे पण खूप खूप धन्यवाद की त्यांनी मला सपोर्ट केला, सांगितल्या सगळ्या गोष्टी, जेव्हा जेव्हा फोन केला तेव्हा माझ्याशी मला वेळ दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहे तुमचे. म्हणजे मी आणि माझा कसं होतं की मी जेव्हा फर्स्ट सेकंड थर्ड करत होते त्यावेळेला मी एक कॅन्डल, आपली जी हे आहे कॅन्डलची जी आपली कॅन्डल ऊर्जा आहे त्याच्यावरती मला फोकस दिला.
रेकी.
मग मला असं ते आवडलं आणि मी जसं जसं ते करत गेले त्याच्यातून घरातली निगेटिव्हिटी पूर्ण गेली. म्हणजे मी 63 दिवस कॅन्डल लावल्या आणि त्याच्यामधून मला खूप छान अनुभव येत गेले. मी जशी जशी करत होते तसा तसा मला उत्साह वाढत होता माझा. आणि मग ज्या वेळेला माझं हे निगेटिव्हिटी पहिले सुरुवात घरातूनच केली. घर पहिल्यांदा जर का स्वच्छ असेल, निगेटिव्ह असेल तर ऑटोमॅटिक घरातले माणसं बदलायला लागतात. त्यांच्यामध्ये बोलण्याच्या पद्धती खूप भरपूर मला जाणवायला लागल्या सगळ्या गोष्टी. मग मला अजून जास्त इंटरेस्ट येत गेला. मी तस तसं तस तसं म्हणजे मग मी ठरवलं मनाशी की नाही, आपल्याला ग्रँड मास्टर व्हायचंच आहे. आणि आज ग्रँड मास्टर झालेले तर आज मला इतकं छान वाटतंय, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, जेवढे जेवढे म्हणजे आजारांचं एक माहेरघरच झालं होतं शरीर, म्हणजे सतत छोट्या छोट्या गोष्टी माझ्या चालू असायच्या, त्याच्यातले आता 90% फरक पडलेला आहे. बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स आलेला आहे, दुकानामध्ये पण खूप छान ऊर्जा आहे, आता दुकान पण छान चाललेलं आहे आणि आम्ही तिघे पण खूप छान राहतो. आणि हे सगळं ब्रह्मांडीय ऊर्जा आणि मॅडमची आशीर्वाद. खूप खूप धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद.
गीताताई, रेकीला जॉईन व्हायच्या अगोदर स्वतः आपण तब्येतीचा काय इश्यू होता?
म्हणजे मला थायरॉइडचा प्रॉब्लेम होता आणि म्हणजे नखा म्हणजे म्हणतात ना नखाशिकांत, नखापासून सगळ्या गोष्टी, केसांपासून सगळ्या गोष्टी, म्हणजे सायनास होतं, दम लागायचा बोलताना, थायरॉइड होतं आणि स्पॉन्डिलायसिस होतं, म्हणजे आखडून जायच्या नसा असा, एका जागी जर बसले तर मग उठल्यानंतर पटकन चालता येत नव्हतं. मग ते हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी करत करत माझ्या भरपूर म्हणजे भरपूर फरक पडलेला आहे आता. खूप छान वाटतंय रेकीमध्ये आल्यापासून, खूपच खूपच मस्त वाटतंय.
रिव्हर्स जर्नी किती वर्षांनी केली?
<laughs> रिव्हर्स जर्नी 15 एक वर्ष, 10 ते 15 वर्षांनी नक्कीच केलेली आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर, खरंच आहे. अगोदरच्या गीताताई जर एका वर्षापूर्वीच्या कोणीही पाहिल्या असतील, कोणी नाहीये आता त्यांच्या बॅचचं सोबत नाहीये ना गीताताई तुमच्या बॅचचं सोबत कोणीच?
आता सर नाही नाही, त्यावेळेस कोणीच नाहीये.
सर्व पुढे निघून गेलेले आहेत. गीताताई यांच्या बॅचचे सगळे सदस्य पुढे निघून गेलेले आहेत. तेव्हाच्या गीताताई आणि आताच्या गीताताई काळे हा खूप फरक आहे. जर का तुम्ही जुने व्हिडिओ पाहिले तर खूप वेगळे पण आहे आणि आता खूप वेगळे आहे.
हो, खूप वेगळे आहे.
आनंदी आनंद सगळीकडे.
आता आनंदी आनंद सगळीकडे, खूप छान.
हा ते आणि ना अगोदर खूप प्रॉब्लेम सांगायच्या, आता मुळात एवढ्या ग्रँडमास्टरला आल्या आहेत गीता काळे, पण एवढ्या या ग्रँडमास्टरच्या या प्रवासामध्ये 1.5 ते 2 महिन्यामध्ये मला गीताताई काळे यांच्याकडून एकही तक्रारीचा मेसेज नाहीये किंवा एकाही प्रॉब्लेमचा मेसेज नाही आहे. आहे का?
<laughs> नाही, नाहीच.
नाही. कारण आता स्वतःला सोल्युशन काढता येत आहे, हो ना?
हा, हो बरोबर आहे. हेच म्हणजे माझं मलाच समजतंय आता की माझी उत्तरं मलाच मिळतायत. कधी कधी असं होतं की प्रश्न जरी असेल आणि सेशनला बसलं की त्याचं उत्तर तुमच्याकडूनच, माझा प्रश्नच तुम्ही सांगता आणि त्याचं उत्तरही मला तुम्हीच सांगता, असं होतं. त्याच्यामुळे मला प्रश्न विचारायची पण नाही वेळ आणि काय सुरुवातच अशी लगेचच माझ्याच प्रश्नाने होते कधी कधी, तर असंच मला वाटतं. त्याच्यामुळं कुठले असं सांगण्यासारखं असं काहीच नाही आणि मी स्वतः सोल्युशन आपण काढायचंच, निघणार हे मला अगदी 100% खात्री. मेडिटेशन केलं की आपोआप उत्तर मिळतात, हे मात्र अगदी 100% खरं आहे.
खरं आहे. आपल्या मेडिटेशन केल्याने आपल्याला आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळतं. खूप सुंदर, खूप.
नुसत्या रूपाला न पाहता स्वरूपाला पाहत राहायचं बस. म्हणजे असं झालेलं आहे, फुलले रे क्षण माझे फुलले रे, बस एवढंच सांगते मी. खूप छान आनंद आहे, आनंद सगळीकडे.
परत सांगा, परत सांगा.
फुलले फुलले रे क्षण माझे फुलले रे, रेखीच्या सानिध्यात फुलले रे क्षण माझे फुलले रे. खूप छान वाटतं, खूप बरं वाटतं, समाधान वाटतं.
ऊर्जामय व्हा, खूप ऊर्जामय व्हा, खूप ऊर्जामय व्हा. तुमच्या असण्याने इतरांच्या आयुष्यामध्ये आता अशीच ऊर्जा आणा, आनंद आणा. हो ना गीताताई? खूप सुंदर.
हो हो नक्कीच.
खरं तर गीता काळे सेशनला आल्या आणि त्यानंतर गीताताई यांच्या दोन बहिणी, भाऊ, जावई जुडलेत, हो ना? ते सगळे ग्रँडमास्टर झाले आहेत.
हो हो.
एक दादा राहिले, दोन भाऊ राहिले.
8 ते 9 जण आहेत.
हा,
हो हो, 9 जण आहेत, 9 जण आम्ही.
तुमच्या कुटुंबातले?
आम्ही तिकडे आलेलो ना, हो, आम्ही शेगावला आलो होतो तेव्हा सगळे 9 जण एकत्र होतो तिथे सुद्धा.
हा,
शेगावला आले होते ना मी त्यावेळेला सुद्धा आम्ही 8 ते 9 जण एकत्र होतो तिथे.
आणखी कोण? मुंबईच्या दोन बहिणी, जावई, आणखी कोण?
हा, ते 2 बहिणी आहेत, दोन्ही जावई आहे, माझा सख्खा भाऊ आहे, चुलत भाऊ आहे.
हा,
ते आम्ही 7 ते 8 आणि आता अजून नाही, हा आम्ही 6 जण, 7 जण आहेत फक्त आता. 7 जण आहेत.
येस, खूप सुंदर. येस, आनंदी आनंद सर्वीकडे.
हम्म.
त्यापैकी 4 लोक ग्रँडमास्टर आहेत आणि आता गीताताई झाल्या आहेत, निकडे सर होत आहेत, एक भाऊ ग्रँडमास्टरला ऍडमिशनच झालेलं आहे, फक्त पुढच्या बॅचला बसणार आहेत.
हम्म.
हो ना?
हम्म. हो हो, त्याला थोडस आता वेळ होता ना, त्याच्यामुळे पुढच्या बॅचला बसतोय तो.
खूप सुंदर. माझ्या आयुष्यामध्ये बदल झाला आहे.
हम्म.
माझ्यानंतर माझं कुटुंब एका लेवलपर्यंत पोहोचत आहे. आणि परिस्थिती सुरुवातीची अशी होती की ग्रँडमास्टरची फी भरू, sorry, recce first to third fee भरू शकतो की नाही भरू शकत, ही मोठी अडचण होती.
हो. हो.
आणि आता मात्र गीताताई स्वतः स्वतःचं आयुष्य घडवत आहेत.
हम्म. खरंच आहे.
याला म्हणूया ऊर्जा, याला म्हणूया ऊर्जा.
बरोबर आहे.
गीताताई, इतर लोकांना, इतर महिला मंडळांना किंवा आपण नाशिककरांना काय बरं, कोणाला काय सल्ला देसाल?
सल्ला म्हणजे हाच आहे, ऊर्जेवरती तुम्ही विश्वास ठेवा. तुमचे प्रत्येक प्रश्न आज नाही झाले तर उद्या येतील. तुमचं गाठोडं किती मोठं आहे याच्यावरती तुमचं म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत जातील. आणि हे सगळं तुम्ही स्वतःच करणार आहात. आपल्याला मॅडम हे एक माध्यम आहे आणि ते मार्गदर्शन करणार आहेत. ते जे जे सांगतील ते फॉलो करा फक्त. इतकं सुंदर वाटेल तुम्हाला की म्हणजे त्या सांगतात म्हणजे ब्रह्मांडच सांगते, हा विश्वास ठेवा.
<laughs>
ह्या विश्वासावरती तुम्ही पुढे चला.
खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि त्यांच्या बोलण्याच्या प्रत्येक शब्द न शब्द कान देऊन ऐकायचा प्रयत्न जास्त करा, त्यामुळे तुम्हाला जास्त त्याचं ज्ञान होईल आणि तुम्हाला तुमचे कसे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे याचं उत्तर त्याच्यातच मिळेल तुम्हाला. हा तर अनुभव मी खूप घेतलेला आहे आणि मला त्याच्यातूनच उत्तर मिळत गेलेली आहेत. दरवाजाला.
खूप सुंदर. गीताताई, आवडलेलं, सगळ्यात आवडलेलं कोणतं सेशन आवडलं आपल्या ग्रँडमास्टर मधलं? रेकी टू फर्स्ट टू थर्डही चालेल. तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलं काय? आणि सेशन आणि मेडिटेशन कोणतं आवडलं सगळ्यात जास्त?
मला कल्पवृक्ष आवडलं सगळ्यात जास्त.
वा,
कल्पवृक्ष खूप छान आहे, कल्पवृक्ष खूप छान आहे. आणि मेडिटेशन जर म्हटलं तर आता जे तुम्ही काल केलेलं होतं आपलं ह्याचं हनुमान जयंतीचं, ते खूपच सुंदर होतं, खूपच म्हणजे खूपच सुंदर होतं ते, ते मला खूप आवडलं. आणि म्हणजे आता हे झालंय म्हणून, आणि त्याच्या पहिले जर हे तर ते आपलं अंतर्मनाचं ध्यान ते जे आहे ते खूप छान आहे, ते पण खूप छान आहे, ते आवडलेले आहे.
खूप छान.
तसे तर सर्वच आहेत, कोणतं नाही आवडत कोणतं हे काय त्याला हेच करता येत नाहीये, सगळेच आवडलेले आहेत, खूप छान आहेत सगळे तसे, पण त्यातल्या त्यात म्हणलं तर हे खूप छान आहे.
बरोबर, खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे. असेच मस्त छान राहा, आनंदी राहा, खुश राहा आणि इतरांच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता, भरभराट आणि ऊर्जामय इतरांना करण्यासाठी तुम्ही माध्यम व्हा.
आनंदी आहे.
खूप धन्यवाद.
धन्यवाद.
खूप खूप.
ध्यान करा, ध्यान करो, ध्यानी बनो, बस. <laughs> सर्वांनी तेच करा, ध्यान ध्यान करो, ध्यानी बनो.
<laughs> बस, ध्यानी व्हा, ध्यान करा आणि आपल्या अंतर्बाह्य स्वतःला बदलण्याची क्षमता फक्त आपण स्वतःच्या आत्मस्वरूपासोबत, आपल्या अंतर्मनाच्या शांतीसोबत जुडण्यानी सर्व ऊर्जा आपल्याला मिळते. आणि हे काही फक्त अध्यात्मशास्त्र नाही सांगत, तर अध्यात्मशास्त्राला धरून विज्ञान आहे. अगोदर अध्यात्म आहे आणि नंतर विज्ञान येतं.
हो.
कुठलीही गोष्ट लक्षात ठेवूया. मात्र भौतिक जगात वापरत असताना आपल्याला अगोदर विज्ञान हवं असतं. आपण विज्ञान शोधतो, पण अध्यात्मामधून विज्ञान शोधायला गेलं की सहजतेने ते विज्ञान सापडतं. खूप सुंदर. गीताताई काळे यांचा सोबतचा जो प्रवास आहे, आता अनेक ग्रँड मास्टर्सला त्यांच्या बॅचचं कोणी नाहीये, पण नवीन लोकांना गीताताईंची ओळख झालेलीच आहे. तर गीताताईंबद्दल काय, कोणाला काय वाटते? एकाला शेअरिंगची संधी मिळेल. एक गीता पहिल्या गीताबद्दल दुसऱ्या गीता बोलतील, बघूया बरं. गीतांजली बोलतील. <laughs> आपल्या सेशनचं परत एक वैशिष्ट्य असं झालेलं आहे की प्रत्येक नाव परत आहे. आहे ना? गीताबद्दल आता गीतांजली बोलणार. काय सांगणार गीतांजली?
आत्मा नमस्ते मॅडम, आत्मा नमस्ते सर्वांना. गीता काळे मॅडम तर पहिल्यापासून असा खूप शांत शांत वाटतात, पण आता मला असं वाटतं की त्यांचा कॉन्फिडन्स खूपच जास्त चांगला वाढलेला आहे. आणि आधी त्यांच्या चेहऱ्यावर अशी काळजी, चिंता असं दिसायचं सुरुवातीला, पण आता त्या इतक्या शांत आणि छान वाटतात की प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेत आणि आता काही प्रश्न नाहीये समोर, असा त्यांचा चेहरा असतो. छान वाटतं. आम्ही कधी खूप जास्त काही इंटरॅक्शन नाही झालंय आमचं, पण त्यांच्या एकूणच मध्ये खूपच फरक, खूप फरक वाटतो मला. जे सुरुवातीला त्या बोलायच्या त्या इतक्या कॉन्फिडेंटली बोलतायत, इतक्या स्पष्ट पटकन बोलतायत की ते आधी नव्हतं, आता छान आहे.
खूप खूप सुंदर, खूप छान.
धन्यवाद.
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद गीताताई, खूप खूप धन्यवाद. आणि ह्या सर्व ग्रुपकडून सुद्धा तुम्हाला धन्यवाद, कारण तुमच्या एका शेअरिंगनी इतरांना सुद्धा एक स्वतःमधील बदल अनुभवायला, परत एक स्वतःला पुन्हा आरशामध्ये बघण्याची एक संधी मिळालेली आहे की मी सुद्धा स्वतःला कुठं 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 बदललं आहे. आणि खूप छान, मस्त. तुम्ही स्वतः आणि स्वतः सोबत तुमचं कुटुंब सुद्धा पुढे आणलेलं आहे. यालाच म्हणतात ऊर्जावान होणं. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. हम्म.